ढोकळा हवा तसा फुगला, चपाती एकदम गोल झाली, पुरी टम्म फुगली, भाजी तोंडाला पाणी सुटणारी बनली की आपल्याला कसलं सॅटिस्फॅक्शन मिळतं ना? तुम्हाला माहिती आहे का, ज्या लोकांना जेवण बनवायला खूप आवडतं त्यांच्यासाठी cooking ही जणू therapy च आहे. म्हणजे बघा ना, कढई घेणं, त्यात तेल, कांदा, लसूण टाकणं हे सुद्धा त्यांना आनंद देतं आणि त्यांचा स्ट्रेस दूर करायला मदत करतं. आता cooking therapy कशी काम करते या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर नंबर 1, स्ट्रेस कमी होतो. हो, बऱ्याच जणांना cooking करायला खूप जास्त आवडतं, तर काही जणांना ते ओझं सुद्धा वाटू शकतं. पण ज्यांना cooking चा छंद आहे त्यांच्यासाठी स्वयंपाकाशी संबंधित अनेक कामं ही त्यांना आवडतात आणि ही कामं करताना खरं तर त्यांचा स्ट्रेस दूर होतो, कारण त्यांना यावेळेस आनंद मिळत असतो आणि त्यांचं लक्ष सुद्धा एकाच कामावर केंद्रित असतं, त्यामुळे इतर विचार त्यांच्या डोक्यात येत नाहीत. नंबर 2, संयम शिकता येतो. हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपले पेशन्स लेवल हे खूप कमी असतात, पण cooking करताना खूप जास्त पेशन्सची गरज असते, कारण कांदा भाजून होणं, लसूण भाजून होणं, टोमॅटो चांगले भाजणं या सर्वांसाठी वेळ लागतो. आणि जर तुम्हाला स्वयंपाक करण्याची आवड असेल तर तुम्ही तो पदार्थ चांगला बनवण्यासाठी तुम्ही वाट बघायला तयार असता आणि त्यामुळे तुम्हाला संयम शिकता येतो. नंबर 3, ऑर्गनाइज्ड राहण्याची सवय लागते. हो, म्हणजे बघा ना, आपण वैयक्तिक आयुष्यात केवढे अनऑर्गनाइज्ड असतो, पण जेव्हा आपल्याला cooking करायची असते, म्हणजे अर्थातच जर तुम्हाला cooking करायला आवडत असेल तर त्यावेळेस तुम्ही सगळे मसाले एकत्र करून घेता, भाज्या व्यवस्थित कापून घेता, सगळं व्यवस्थित आहे ना ते बघता आणि त्यानंतर तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करता. यामुळे काय होतं तर तुम्हाला ऑर्गनाइज्ड राहण्याची सवय लागते, त्यामुळे cooking ही एक therapy आहे हे म्हणायला हरकत नाहीये. नंबर 4, लक्ष केंद्रित करायला मदत होते. म्हणजे बघा ना, जेव्हा तुम्ही cooking करत असता तेव्हा तो पदार्थ चांगला बनावा म्हणून तुम्ही तुमचं 100% कॉन्सन्ट्रेशन त्या पदार्थांमध्ये टाकता आणि तो पदार्थ कसा व्यवस्थित दिसेल किंवा त्या यूट्यूब व्हिडिओमध्ये जसा दाखवलाय तसा दिसेल की नाही यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता. यामुळे काय होतं तर इतर विचार डोक्यात येत नाहीत, कंटिन्युअसली तुम्ही cooking बद्दल विचार करत असता आणि त्यामुळे लक्ष केंद्रित राहायला मदत होते आणि ही सवय तुम्हाला दुसऱ्या कामांमध्ये सुद्धा लागू शकते. अशाच प्रकारे cooking ही आपल्या सर्वांसाठी एक therapy आहे. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.